आत्मा आणि देहाचा मेळ. जन्म ते मृत्यू घालतो तो आत्मा आणि देहाचा मेळ. तिसऱ्या नेत्राने पाहतो उभ्या आयुष्याचा खेळ. जटामध्ये गुंतवल्या का रे, जटामध्ये गुंतवल्या का रे वेड्या वाकड्या भाग्यरेषा. माथ्यावर बसून हसण्याचा चंद्राने तर स्वीकारला पेशा. रुद्राक्षाच्या माळेभोवती, रुद्राक्षाच्या माळेभोवती मुंडमाळेचे अघोरी नृत्य. सर्पहार ऐटीत डोलतो, सेवेत दक्ष तो नंदी भृत्य. भृत्य म्हणजे सेवक इथे. जीवनाचे मांडले तांडव, जीवनाचे मांडले तांडव, चाहवेना विषारी वेदना. लक्ष वेधून वाजतो डमरू, लक्ष वेधून वाजतो डमरू, कशी करावी तुझी साधना. विव्हळतो रे देह अग्नी, विव्हळतो रे देह अग्नी, कित्येक पीडितांचा इथे. स्मशान सोडून सडतोय, स्मशान सोडून सडतोय, दिसते का रे शंकरा तिथे. अनेक पीडितांचा दुष्कृत्य झाल्यानंतर कुठेही सडत पडलेला देह अग्नी असतो, त्याच्यासाठी हे कडवं समर्पित आहे. वासना राक्षस हिंस्र कृत्यांनी, वासना राक्षस हिंस्र कृत्यांनी, देतोय बघ समाजाला हूल. कर शिकार मानवी व्याघ्राची, भिरकाव शक्तिशाली त्रिशूल. अन्यायाविरुद्ध लढण्यास, अन्यायाविरुद्ध लढण्यास दे तुझीच तू आदिशक्ती. हसेल ते जेव्हा चिताभस्म, हसेल जेव्हा चिताभस्म, मिळेल त्या आत्म्यास मुक्ती. मंतरलेल्या पाशामधून, मंतरलेल्या पाशामधून मुक्त वाहू दे गंगेचे पाणी. मंतरलेल्या पाशामधून मुक्त वाहू दे गंगेचे पाणी. भक्तीमध्ये लीन ही प्रज्ञा, बेलपत्र वाहते तुझ्या चरणी, बेलपत्र वाहते तुझ्या. धन्यवाद.